शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. संगमनेर तालुक्यातील कोल्हेवाडी गावचं ग्रामदैवत असलेल्या काशीआई देवी मंदिरात एका अज्ञात व्यक्तीनं देवीच्या मूर्तीचा चांदीचा एक डोळा काढून नेला. शनिवारी सकाळी काही ग्रामस्थांच्या लक्षात ही बाब येताच चर्चा सुरू झाली. या घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरली. राहुल दिघे, दादा गुंजाळ, मोहन वामन, जालिंदर दिघे, डॉक्टर तुषार दिघे, बाबूराव वामन, सुधाकर बलसाने यांनी तातडीनं ग्रामसभा घेऊन ग्रामस्थांशी चर्चा केली आणि पोलिसांना घटनेची माहिती दिली. तालुका पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. तर या ग्रामसभेत सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्यामुळं अनेक चर्चा समोर येऊ लागल्यात.
मोहन बाबांनी फोन केला का साहेब, काशीचा डोळा फोडला आणि काच फोडली, खळखळा डोळ्यातून पाणी आलं, अंगावर आता सुद्धा काटा आला. आठवण आली, एकोणावीसशे बासष्ट साली माझा तर जन्म झाला, पण लोक सांगायचे गावामध्ये पटकीचा म्हणून रोग आला होता आणि तो आजार आपला बरा करण्यासाठी काशाईने आपल्याला साथ दिली. खरोखर अतिशय दुःख वाटतं. याच्यामध्ये आपल्या गावामध्ये समजा मुसलमान असलाय बी नसलाय बी, याच्यामध्ये जातीवाद आणू नका, परंतु जो कोणी दुश्मन असेल, आई मी काशाईच्या चरणी नतमस्तक होतो, बाबा रे असे चुकीचं काम करू नको. त्या काशाई आपलं ग्रामदैवत आहे. आतापर्यंत मला आठवतं रखमाजी आप्पापासून देवरामदादा दिघे असतील, भास्करआप्पा दिघे असतील, आता अनेक कार्यकर्ते आता तयार झालेत. असं कृत्य कधीही घडलं नाही, आता का घडतं याच्यावर सर्वांनी विचार करायला पाहिजे आणि एकजुटीनं आपल्याला काम करायचंय. आज आपल्या गावामध्ये जर असा प्रकार जर घडला, उद्या शेजारच्या गावात प्रकार होईल, उद्या कुठल्या कार्यक्रमामध्ये गोंधळ निर्माण झाला तर यंत्रणेला जर त्रास जर झाला तर कुठलाही सण साजरा करता येणार नाही. सप्त्यामध्ये गोंधळ होतो, यात्रेमध्ये गोंधळ होतो, ग्रामसभा चालली व्यवस्थित चालली, ग्रामस्थ चांगले काम करतात, पण जर कोणी जर आठ आणत असेल, आता ठीक आहे सीसीटीव्ही कॅमेरे यापूर्वी चालूच होते, परंतु ऊसाच्या गाड्या डोंगरावरती काम चालू असल्यामुळे वायरी कुठल्या असतील त्या रिपेअर करायचं काम आपलं आहे. भविष्यात आता बरेचसे लोक सांगतात का आजूबाजूला जे पोस्टर लावल्यामुळं तिथं बरेचसे लोक थांबा थांबा, तेच चाललंय, मध्ये बोलू नका, काय आम्हाला बोलू द्या जरा. ते पोस्टर लावल्यामुळे तिथे व्यसनाधीन लोक बसतात आणि व्यसनाच्या अधीन राहून गावाला विठीस धरण्याचं काम करून एखाद्याने कृत्य केलं असेल, मी नक्की सांगतो खरोखर केलं असेल, आई त्याला चांगला चांगली सद्बुद्धी दे आणि गावाचा चांगला विकास चाललेला असताना जर त्याला देखवत नसेल तर मी नक्कीच त्या आईजवळ प्रार्थना करेन. मी श्राप देऊ शकतो, माझ्या अंतःकरणात काशाई आहे. समोरच्या व्यक्तीने जर केला असेल तर मला श्राप द्यायचा नाहीये, परंतु माझं अंतःकरण दुखतंय तर मग आपल्या आईच्या डोळ्याला दुखापत झाली, काच फोडली, परमेश्वर त्याला चांगली सद्बुद्धी देवो. आणि गावामध्ये चुकीचा प्रकार होतोय, आता राहुल दादांनी सांगितले, मी मान्य करतो, सर्वांना नियम सारखेच आहे म्हणून त्यांनी पण सांगितलं. येणाऱ्या यात्रेमध्ये सुद्धा असा प्रकार घडू नये म्हणून माझी वाट सारखं बारीक लक्ष असतं. पुन्हा एकदा मी सर्व यंग पिढीला सर्वांना सांगतो का आपल्याला हा जो कोण माणूस असेल तो तुम्ही शोधा, आपण त्याच्यावर कडक कारवाई करू.
आपला कुठेही जातीय वाद नाही, आपलं कुणीही काही असं विटंबना होईल असं मला तर जन्म झाला माझा आता अठ्ठावन्न वर्ष होईल चालू आहे, असं आता कुठंच कधी झालेलं नाही. परंतु हा जाणून बुजून आपल्या गावाला कुठंतरी वेगळं वेडं वाकडं वळण लागलं पाहिजे असं काहीही घडू नये. आपण सगळे समजूतदार आहोत आणि आपण मानणारे आहोत, तेव्हा याच्याबद्दल काय कारवाई होईल ती कारवाई करा आणि एकदम शांततेने घ्या. विनाकारण विनाकारण कुठेही गालबोट लावून आपल्या गावाची बदनामी होईल असं काही करू नका.
कोलेवाडी गावातील काशाई मंदिर या ठिकाणी रात्री कोणीतरी अज्ञात इसमाने मंदिरामध्ये प्रवेश करून आणि ते देवीला जे काचेचं आवरण केलेलं होतं त्याची ती काच फोडून आणि देवीला जे चांदीचे डोळे बसवलेले असतात त्यातला एक डोळा त्यांनी काढून नेलेला आहे. त्यामुळे कोलेवाडी ग्रामस्थांच्या भावना दुखवल्या गेल्या आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात सर्व नागरिक ग्रामसभा भरून ग्रामपंचायतमध्ये सरपंच राहुल दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामसभा भरली आणि सर्व ते गावाच्या गावात शांतता राहावी त्यावर त्यांनी आवाहन केलं. तसेच आम्ही पोलीस स्टेशनच्या वतीने बी सर्व ना नागरिकांना आवाहन करतो की आपण शांतता राखा राखावी. सदर घटनेबाबत कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येऊन आणि आरोपींना तात्काळ लवकरात लवकर अटक करण्यात येईल याबाबत मी खात्री देतो. जय हिंद.
सर, याच्यात अ, दारूचा विषय निघतोय तर.
दारूचं जे सरकारमान्य दुकान आहे का, सरकारमान्य दुकान असेल तर त्याचा काही विषय नाही. बाकी जे कोणी असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि आजपासून कोणत्याही प्रकारची कुठलीही दारू या गावात चालणार नाही.
अवैध दारू विक्रेत्यांमुळे अशा प्रकारच्या घटना वाढल्यात असं ग्रामस्थांनी म्हटलंय. त्यावर राहुल दिघे यांनी गावातील दारू विक्रेत्यांना चांगलंच खडसावलंय आणि गावच्या शिवाजवळ असलेला अवैध दारू विक्रेत्यांचा बंदोबस्त करावा, त्याचबरोबर गावातील तरुणाई व्यसनाधीन होण्यापासून रोखण्यासाठी आणि घटनेतील आरोपींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्याकडे तक्रार केली गेली आहे. या मूर्तीचा चांदीचा डोळा कुणी काढून नेला याचा शोध संगमनेर तालुका पोलीस घेत आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.